नमस्कार मंडळी, कशा आहात सगळेजण? तर नव्या दिवसाची नवी सुरुवात आणि नव्या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज आहे वीकेंड ब्लॉग आणि गंमत दाखवतो. सकाळी सकाळी जिमला आलोय आणि आज माझा जिमचा पार्टनर कोण आहे ते बघायचं आहे तुम्हाला. एक मिनिट. इकडे इकडे हे बघा. काय कर, सकाळी सकाळी उठल्या उठल्या जिमला निघालेलो आणि पोरगी मागे लागली, ऐकतच नाही पण जिमला घेऊन आलो. काय करणार आहे तिकडे हो? बॅकग्राऊंडला म्युझिक चालू आहे, मला माहित नाही तुम्हाला ऐकू येत आहे का. Stay tuned.
तर मंडळी, charviला मी जिममध्ये घेऊन तर आलो होतो, पण सुरुवातीला ना तिने प्रचंड त्रास दिला. म्हणजे वॉर्मअप तर मला ना तिला घेऊनच करावा लागला, कारण ती सुरुवातीला सगळी नवीन नवीन लोकं बघून घाबरत होती. पण नंतर मात्र ती मस्त रुळली जिममध्ये, कारण असाही विकेंडला ना जिममध्ये फारशी गर्दी नसते. तुम्ही बघू शकता, अगदी हाताच्या बोटावर मोजण्या इतकीच माणसं आहेत. त्याच्यामुळे मग एका साईडला मी तिला उभं केलं होतं ट्रेडमिलवरती, पण थोड्या वेळाने तिनेसुद्धा हट्ट केला की मलासुद्धा ट्रेडमिलवरती चालायचं आहे. मग काय, माझा व्यायाम करून झाल्यानंतर तिला थोडा वेळ मी ट्रेडमिल चालू करून दिलं होतं, अगदी मायनसच्या स्पीडवरती, आणि ती मस्त चालत होती त्याच्यावरती. मला ते बघून आहे ना इतकं भारी वाटत होतं म्हणजे. आणि सुर मी जिममध्ये तिला घेऊन आलो त्यावेळेस मला वाटलं होतं की ती मला व्यायाम करून देणार नाही, पण तिने मस्त मला व्यायाम करून दिला. म्हणजे तिला घेऊन मला फिरत फिरावं लागत होतं सगळीकडे, पण ती मस्त शांत बसून सगळं एन्जॉय करत होती आणि माझासुद्धा मस्त वर्कआउट झाला. म्हणजे, अ, वाटलं होतं तेवढं टेन्शन किंवा वाटलं होतं तेवढं त्रास तिने दिला नाही. त्याच्यामुळे मग असं विकेंडला तिला जिममध्ये घेऊन यायला काही हरकत नाही असं मला वाटतंय. बघूया आता पुढच्या शनिवार रविवारपर्यंत, अ, मी तिला घेऊन येईन की नाही, अजून माझं काही ठरलं नाही, पण ट्राय करूया.
तर मंडळी, व्यायाम करून झालाय. आता व्यायाम केल्याबद्दल हेल्दी हेल्दी गोष्टी खायला नकोत का? त्याच्यामुळे ते काय प्यायला आली तू? काय प्यायचं तुला? हा, ज्यूस. ज्यूस आहे, ज्यूस. तर मॅडमला ज्यूस प्यायचा आहे. माझ्या तर लक्षात पण नव्हतं, पण तिला बाहेर आलं की ज्यूस प्यायचाच असतो. ते दुकान तिचं ओळखीचं झालं. काय झालं? ती काय बाबू, ते काय नाहीये, चॉकी नाहीये ती, कॉफी कॉफी. तर आता काय पिणार आहे आपण? इकडे बघ, कॅमेऱ्यात बघ, काय पिणार तू सांग. काय प्यायला आली? काय प्यायला आली? ज्यूस. कुठला ज्यूस प्यायचा? ऑरेंज. ऑरेंज. बापू हुशार आहे, मस्त व्यायाम केलाय charviने. कमेंट करून सांगा तुम्हाला charviचा व्यायाम कसा वाटला, है ना बाबू? इकडे सईचा ज्यूस आलेला आहे. वाव, यम यम. धर.
पी आता, पी. हम्म, धर. काय झालं? धर ना, पटकन संपव, चल घरी जायचंय, मम्मा वाट बघते सई. तर मंडळी मस्त व्यायाम करून दिवसाची सुरुवात झाली. ही आळशी आहे, ही आली नाही व्यायामाला. आणि इकडे बघा प्रियंकाने आज उपमा बनवलाय नाश्त्याला.
आळशी नाही, काहीतरी कारण आहे म्हणून आले नाही.
Yes, तर तिचे पिरियड चालू आहे सध्या, म्हणून ती आली नाही व्यायामाला. तर मस्तपैकी नाश्ता करायचा. काय प्लॅन आहे मग आजचा? काय झालं? इकडे इकडे नुसती आरडाओरड करत असते, फोन मागते, तिला खाताना फोन लागतो.
नो.
काय बघू? हा द्यायचा थोड्या वेळाने. आधी सगळ्यांना हाय कर, हाय कर सगळ्यांना इकडे. हा व्हेरी गुड. हा चल आधी नाश्ता करून घे आणि मग.
खाऊ खायचा.
तर प्रियंकासाठी ज्यूस आणलेला पिते, ज्यूस नाही चिक्कू मिल्कशेक तिचा. हा चला, तो काय प्लॅन आहे मग आजचा मॅडम?
काहीच नाही.
काहीच नाही, बघूया कसा होतोय, कसा जातोय दिवस. विकेंड स्पेशल ब्लॉग आहे, त्याच्यामुळे तो रॅन्डम ब्लॉग असतो. काय प्लॅन काय ग? हा चला, हिला आधी खाऊ चारतोय, खूप रडारड करते, मग भेटू. हो हा हा द्यायचा द्यायचा. हा, बस तू आधी मांडी घाल, मांडी घाल. तर मंडळी सबंध दिवस हा असाच गेला खाण्यापिण्यात आणि झोपा काढण्यात, आणि दिवसभर असं काही नव्हतं सुद्धा एवढं खास, त्याच्यामुळे काही दिवसभर ब्लॉग केला नाही. पण आता आम्ही कुठे निघालोय? हो कुठे निघालोय सई आपण? कुठे निघालोय? गार्डनला. गार्डनला. एवढ्या हळूहळूच बोलते. आणि दिवसभरात मस्त म्हणजे संध्याकाळची झोप काढल्यानंतर एक मॅन्डेटरी गोष्ट असते, ती तुम्हाला दाखवतो. एक मिनिट. तर ही आहे ती मॅन्डेटरी गोष्ट, संध्याकाळचा चहा, आणि तो पण प्रियंकाच्या हातचा.
तुला यायचंय ना? तर
तर प्रियंका मागच्या रविवारी सुद्धा म्हणत होती की गार्डनला जाऊया, गार्डनला जाऊया, पण ही आमची मॅडम जी आहे ती दुपारची झोपली की सहा वाजल्याशिवाय उठतच नाही. त्याच्यामुळे मग आमचं मागच्या वेळेस जायचं राहिलं, म्हणून म्हटलं ह्यावेळेस तरी म्हणजे ह्या रविवारी तरी आपण charvi ला गार्डनमध्ये घेऊन जाऊया.
उद्या शनिवार रविवार सुट्टी असते, मग पोरीला घरातच बसवून ठेवता.
वे आता मी मागच्या वेळेस तुला म्हटलेलं जाऊया म्हणून, तरी बऱ्यापैकी प्रत्येक रविवार आपण बाहेर असतो.
ती उठली नाही ना लवकर.
म्हणजे charvi ला बाहेर घेऊन जाणं होत नाही पूर्ण आठवड्यामध्ये, है ना बाबू? दिवसभर बिचारी एकटीच असते. आमच्याकडे खेळायला सुद्धा तिच्या वयाची मुलं नाही आहेत, त्याच्यामुळे ती दिवसभर एकटीच खेळत असते. पण आठवड्यातून एकदा तरी जायला पाहिजे गार्डनमध्ये, है ना बाबू?
चहा नाही.
नो चहा, असंच खा, असंच खा बाबू, असंच खा, फक्त नाटक करा उडवायचं. चहा पाहिजे, कशाला पाहिजे चहा ग?
अजिबात मला घाबरत नाही ना सई तू? तर चला मस्त चहा पितो, मग आपण मस्त गार्डन मध्ये जाऊया. हातातलं खा, मम्मा येते. तुला जायचंय ना गार्डन मध्ये, खा ना मग पटपट. हम्म. फक्त नाटकं येतंय हा तुझी खूप.
चाललंय, तुम्ही दोघं नका येऊ.
चला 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 पटपट जा जा. शी जा. चला, हात सोड, हात सोड. हा तिथे पकड, हा पकड. आ.
तर मंडळी मस्त असा मुलीबरोबर आणि बायकोबरोबर म्हणजे स्पेशली charvi आजचा विकेंड मस्त गेला. जनरली माझा एव्हरी विकेंड किंवा प्रत्येक दिवस हा माझ्या बायकोबरोबर आणि मुलीबरोबर जातो, हे तर तुम्हाला माहिती आहे. त्याच्यामुळे कसा वाटला आजचा ब्लॉग मला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.